तू मर, तू झोप, मला काही फरक पडत नाही. तू बारा तास काम कर, पंधरा तास काम कर, काहीही मला फरक पडणार नाही. मला माझी टार्गेट कंप्लीट करून पाहिजे, माझं नुकसान नाही झालं पाहिजे. मित्रांनो, आपल्या इंडियामध्ये यासारख्या गोष्टी होतात काही काही कॉर्पोरेट कंपनीजमध्ये, काही काही बँकिंग सेक्टरमध्ये. मित्रांनो, टार्गेट सेट केलेलं असतं, जर ते अचीव झालं नाही तर अक्षरशः त्या मुलांसोबत हॅरेसमेंट केली जाते. मित्रांनो, त्यांना पंधरा पंधरा तास, वीस वीस तास काम करायला लावतात. याच्यामध्ये मित्रांनो फक्त मुलांना नव्हे तर मुलींना देखील यांसारखे काम करायला लावतात. मित्रांनो, आपल्या इंडियामध्ये कॉर्पोरेट लॉच्या नावाखाली काय आहे कुणालाच माहिती नाही. कॉर्पोरेट लॉ हा शब्द आहे फक्त ऐकलेला आहे कुठंतरी, परंतु त्याचं इम्प्लिमेंटेशन कुठं होतं का हे कुणालाच माहिती नसतं मित्रांनो. आणि ह्याचाच फायदा आपल्या कंपनीतले जे लोक असतात, जे ओनर्स असतात, जे डायरेक्टर्स असतात, जे मॅनेजर असतात, हे सगळेजण या गोष्टीचा फायदा उचलतात आणि एम्प्लॉईची हॅरेसमेंट करतात. तुला काम करायचंय, तू पंधरा तास राब नाही तर वीस तास राब, मला फरक पडत नाहीये. तुझी मेंटल हेल्थ किती घाण होतीये मला काही फरक पडत नाही. सुरुवातीच्या काळात तुझ्याकडनं एक फॉर्म साईन करून घेतलेला आहे, तेवढा फॉर्म तू लक्षात ठेव आणि त्याच्यानंतर तुला एवढंच माहिती आहे, मला तुझ्याबद्दल काही फरक पडत नाही. तू शनिवारी काम कर, रविवारी काम कर, मला माझं टार्गेट कंप्लीट करून पाहिजे. मित्रांनो, भारतातले काही अशा कंपन्या आहेत ज्याच्यामध्ये अक्षरशः एम्प्लॉईची हॅरेसमेंट केली जाते. या एम्प्लॉईना टार्गेट केलं जातं. मुलगा बघत नाहीत, मुलगी बघत नाहीयेत, किती वाजलेत हे देखील बघत नाहीत. अक्षरशः या लोकांची हॅरेसमेंट केली जाते. यांना लिटरली मित्रांनो गुरांवाने राबवलं जातं, पंधरा पंधरा वीस वीस तास काम करून सुद्धा. मित्रांनो, या भारतामध्ये एकच जॉब असा आहे ज्याच्यामध्ये जॉब सॅटिस्फॅक्शन आहे, तो म्हणजे गव्हर्नमेंट जॉब. गव्हर्नमेंट जॉब नंतर मित्रांनो corporate world, I T park, I T sector, financial sector असो, मार्केटिंग सेक्टर असो, कुठलाही सेक्टर असो मित्रांनो, बाकीच्या सगळ्या सेक्टरमध्ये तू किती तास काम करतोय त्यांना फरक नाही पडत. त्यांना फक्त टार्गेट कम्प्लिटेड पाहिजे आणि त्यांना रिझल्ट पाहिजे. आणि या रिझल्टसाठी हे मॅनेजर हॅरेसमेंट करतात, अब्युसमेंट करतात. म्हणजेच काय, शिव्या घालणं, घाणघाण बोलणं, अक्षरशः त्या एम्प्लॉईची वाट लावून टाकणं, त्याची मेंटल हेल्थ खराब करून टाकणं, त्याची फिजिकल हेल्थ खराब करून टाकणं, यांसारख्या गोष्टी हे करतात. आणि हे फक्त एका कुठल्या स्पेसिफिक कंपनीत नाही तर मॅक्झिमम कंपनीमध्ये चालू आहे. आणि याच्यामध्ये तर काही ज्येष्ठ नागरिक येऊन जे बहात्तर बहात्तर पंधरा पंच्याऐंशी वर्षाचे होत आलेले आहेत म्हातारे, अक्षरशः लिटरली पंधरा पंधरा बारा बारा तास काम करायला पाहिजे असं आतापासूनच म्हणतात. तुमच्या वेळी तुम्ही एक लक्षात ठेवा, स्वतःच्या वेळेस लिटरली ह्यांनी आठ ते दहा तास काम केलेलं नसेल. आणि सगळ्यात बेकार म्हणजे ह्यांनी कुणासाठी काम करायचं, ह्या मालकांसाठी. हा पंच्याऐंशी वर्षाचा म्हातारा अक्षरशः याला सगळ्या गोष्टी याच्या खपारीत जायला आल्या आणि हा म्हणतो आपला देश पुढे जाण्यासाठी बारा तास कंपनीमध्ये काम केलं पाहिजे. बारा तास ह्याच्यासाठी काम नाही केलं पाहिजे, तर बारा तास कशासाठी काम केलं पाहिजे, तर याच्या घरामध्ये चांगल्या गाडीमध्ये हा फिरू शकेल. बारा तास आहे ना ह्याच्यासाठी काम केलं पाहिजे की बाहेरच्या देशामध्ये हा फॉरेन ट्रिपला एन्जॉयमेंटसाठी जायला पाहिजे. बारा तास या गोष्टीसाठी काम केलं पाहिजे की याचा जावई दुसऱ्या देशाचा पंतप्रधान पंतप्रधान बनू शकत.
बारा तास या गोष्टीसाठी काम केलं पाहिजे की अक्षरशः दुसऱ्या ह्यांची जी लॅविश लाईफ आहे ती कुठेतरी जाऊन खालावली नाही पाहिजे. हे कॉम्पिटिशनचं नाव देतात, हे ए आयचं नाव देतात, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं यांसारख्या गोष्टी आल्या बोलतात, परंतु या लोकांना हे माहिती नाही की आपण सर्वसामान्य गोरगरीब जे विद्यार्थी आहेत, जे स्टुडंट आहेत, जे पासआउट होऊन या कंपन्यांमध्ये विश्वासाने येतात, यांना फक्त बिल्डिंगा दाखवतात, कॅम्पस दाखवतात. या कॅम्पसच्या नावाखाली अक्षरशः पंधरा पंधरा बारा बारा तास काम करून घ्यायचं, हॅरेसमेंट करायची. आणि ह्यांना माहिती आहे आपले कॉर्पोरेट लॉ काय आहेत, आपले कॉर्पोरेट लॉ फक्त नामापुरते आहेत. त्या कॉर्पोरेट लॉचा उपयोग ही सर्वसामान्य पोरं करणार नाहीत, कारण यांच्या घरामध्ये ऑलरेडी गरिबी आहे आणि हा कुठं जाऊन त्या वकिलीच्या नादामध्ये, त्या लॉ अँड ऑर्डरच्या नादामध्ये जाऊन थोडी बसणार आहे. मग काय करायचं, मॅनेजरवरती प्रेशर टाकायचा, मला टार्गेट कंप्लीट करून पाहिजे. मॅनेजर आहे ना मग त्या सर्वसामान्य पोरांवरती प्रेशर टाकतो. त्याच्यानंतर काय होतं, अक्षरशः मित्रांनो पंधरा पंधरा वीस वीस तास त्या पोरांकडनं बसून काम करून घेतलं जातं. लिटरली मित्रांनो डोळ्यातनं पाणी येतं, अक्षरशः सुंद बसलेले असतात पोरं, तरी देखील त्यांच्याकडनं नराधमासारखं बघून त्यांच्याकडं अक्षरशः अशी नजर ठेवून त्यांच्याकडनं कामं करून घेतलं पाहिजे. मित्रांनो प्रत्येक कॉर्पोरेटमधल्या अख्ख्या जॉबची कंडिशन हीच आहे ही की ज्या प्रकारे काम करून घेतलं जातं ना, एखाद्या बैलाला खुट्टीला बांधून आहे ना ज्या प्रकारे घाण्यामधनं तेल काढतात ना, त्या प्रकारे आजकाल कॉर्पोरेटमध्ये आहे ना जॉब करून घेतला जातो. मित्रांनो याला कारणीभूत कोण आहे, तर याला कारणीभूत आहेत आपण स्वतःच. आपण अन्याय सहन करायची सवय लावून घेतली आहे. कारण मित्रांनो आपली गरिबी, आपले आई आई बाप, आपले भाऊ, आपले ई एम आय आपण यांच्याकडनं आहे ना यांच्याकडे बघतो आणि याचा फायदा कोण उचलतात, ही हरामखोरं जी बी एम डब्ल्यू मर्सिडीजमध्ये हिंडतात, ओनर म्हणून आहे ना सांगतात स्वतःला मी कंपनीचा ओनर आहे, मी मोठा लट हे बादशाह आहे. आणि हा हा याच्या कंपनीमध्ये काय धूर उठलेला असतो, याच्या कंपनीमध्ये सर्वसामान्य मुलगा पंधरा वीस हजारावरती काम करतो, त्याच्याकडनं पंधरा पंधरा वीस वीस तास काम करून घेतला जातो, अक्षरशः त्याची हॅरेसमेंट करून घेतली जाते, त्याच्यावरती अन्याय केला जातो. परंतु तो काय बोलणार नाही, कारण त्याच्या घरी त्याला पण माहिती आहे जर माझा इन्कम बंद झालं तर माझ्या घरातलं पोटाची खळगी भरणार नाही, माझ्या फॅमिलीला कुठल्याही प्रकारचं ज्या गोष्टी मला प्रोव्हाइड करायच्या ते प्रोव्हाइड करू शकणार नाही. मित्रांनो राबणं हे प्रत्येकाच्या नशिबी, कष्ट करावे, सगळ्या गोष्टी करावे, पण त्याला एक काहीतरी स्पेसिफिक लिमिट असतं. जी गोष्ट होतच नाहीये त्या गोष्टीला फोर्सफुली करायला लावणं, त्यांच्याकडनं रिझल्ट मागणं आणि त्याच्यानंतर मित्रांनो अक्षरशः त्या पोराची हॅरेसमेंट करून त्यांना धमक्या देणं. मित्रांनो पंधरा पंधरा वीस वीस तास काम केल्यावरती देखील काही काही कंपन्यातले लोक म्हणतात अक्षरशः आम्ही तुमच्यावरती कारवाई करू. लिटरली मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही यांना एखादा फॉर्म साईन करता ना, कंपनी जॉईन करता, ह्यांना ह्या गोष्टीचा कॉन्फिडन्स असतो. यांनी ज्यावेळेस कंपनी साईन करता ना की मी तुमची कंपनी जॉईन करतोय आणि त्याच्यामध्ये टर्म्स अँड कंडिशन नावाचा कॉलम असतो ना, तो टर्म्स अँड कंडिशन कॉलम एवढा घाणेरडा असतो ना मित्रांनो, तुमच्याकडनं काहीही करून घेऊ शकतात हे. अक्षरशः मित्रांनो, कितीही वेळ काम करून घेऊ शकतात. लिटरली मित्रांनो, तुम्ही अंदाधुंद त्या कॉलमला सिलेक्ट करता, कारण मित्रांनो त्या लॉजमध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस ता पानांची पुरवणी असते. तेवढं कोण वाचत बसणार हेच तुम्हाला वाटतं. आणि अक्षरशः मित्रांनो, टर्म्स अँड कंडिशनच्या नावाखाली I accept all the terms and condition or accept all the terms condition sign करता. Welcome to our corporate world. झाला गेम इथेच मित्रांनो. मित्रांनो, एक्सटेन्शन, फालतूगिरी आणि सगळ्यात डेंजरस गोष्ट म्हणजे हॅरेसमेंट, अब्युसमेंट, शिव्या घालणं, त्रास देणं, मेंटली हॅरेस करणं, या गोष्टी साध्या नाहीत मित्रांनो. बाहेरच्या कंट्रीमध्ये गेलं ना, एक तुम्हाला वर्क लाईफ बॅलन्स दिसेल. काय असतं वर्क लाईफ बॅलन्स माहिती आहे का तुम्हाला? हां, ज्यावेळेस नऊ वाजता तुम्ही कंपनीमध्ये जाता, जे फक्त आपल्या म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये कंट्रीमध्ये गव्हर्नमेंट सर्वंट आहेत ना, म्हणजेच कोण टीचर्स असतील, बरंच नॉर्मल जे लोक आहेत ना, त्यांना हे वर्क लाईफ बॅलन्स भेटतं, आपल्याला नाही भेटत. नऊ वाजता कामाला जातात, संध्याकाळी पाच वाजायच्या आत पंधरा मिनटं आधीच तयार बसून होतात की होतात की मला लॉग आउट पाहिजे. हे आहे वर्क लाईफ बॅलन्स. पाच वाजता येऊन घरात येऊन शांतपणे आहे ना फॅमिलीसोबत खेळणं, बोलणं, त्यांच्यासोबत टाईम घालवणं, हे आहे work life balance. Work life balance याचा अर्थ हा नाही आहे की चार दिवस कुत्र्यासारखं जगा, पाच दिवस कुत्र्यासारखं मेहनत करा, अक्षरशः स्वतःला पिळून काढा, अठरा अठरा वीस वीस तास काम करा. शनिवार रविवार पण काही काही कंपन्या काम करायला लावतात, ज्या करायला लावत नाहीत त्या शनिवार रविवार त्यांना सुट्टी देतात आणि त्यांना अक्षरशः मित्रांनो पगार दिला म्हणजे काय म्हणतात त्याला, त्यावेळेस कुठेतरी जाऊन शनिवार आणि रविवार ते जगतात कुत्र्यासारखे. अठरा पाच दिवस आहे ना पंधरा तास काम करायचं आणि शनिवार रविवार चिल म्हणून कुठेतरी आहे ना आराम करायचा. हे आहे कॉर्पोरेट वर्ल्डची रियालिटी आणि हे आहेत आपले लीगल लॉ, जे तुम्ही काहीही करा आम्हाला फरक पडत नाही. आमच्याकडे लीगल टीम आहे, आमच्याकडे वकील्स आहेत, आमच्याकडे ॲडव्होटाय ॲडव्होकेट्स आहेत. आम्ही तुम्हाला कोर्टामध्ये भेटू, कोर्टामध्ये बघून घेऊ. तुमच्यासोबत आम्ही हॅरेसमेंट केलं तरी काय फरक पडत नाही, कारण तुम्ही टर्म्स अँड कंडिशन्स फॉलो केलं होतं, एक्सेप्ट केलं होतं, मी हे ह्या गोष्टी करणार. आता या गोष्टी आमच्या कंपनीमध्ये होतात आहे, तर तुम्हाला त्या गोष्टी करावंच लागतील. मित्रांनो, हे सरळ तुमच्या तोंडावर बोलतील आणि आतमध्ये गेला ना तुम्ही कुठल्या पण क कोर्टमध्ये तरी देखील तुम्हाला लॉ भेटणार नाही. आणि सगळ्यात मेन म्हणजे कुणी आवाज जरी उठवला ना या विरोधात, त्याला असा मुंडका दाबतील आणि ना त्याला ना शांत बसायला लावतील, कारण त्यांच्याकडे पैसा आहे, त्यांच्याकडे पॉवर आहे, पॉलिटिशियन्स त्यांच्या पुढं मागं इकडे तिकडे हिंडतात. या सगळ्या गोष्टी ह्या मालकांकडे आहेत, कंपनी ओनरकडे आहेत, त्यामुळेच त्यांना ओनर म्हणलं जातं, बॉस म्हणलं जातं. परंतु आपल्या भारतामध्ये ह्या परिस्थिती सुधारतील का नाही माहिती, कारण गदा मजदुरी करणार आपला देश आहे रे, काय सांगू, सोडा. आता.